News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar मधील राष्ट्रवादीचे पदाधिकारी अंकुश चत्तर यांच्या खून प्रकरणातील आणि मोक्का अंतर्गत कारवाई केलेल्या आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. अंकुश चत्तर खून प्रकरणात आरोपी असलेले भाजपचे नगरसेवक स्वप्नील शिंदे, अक्षय हाके, अभिजित बुलाक, महेश कुऱ्हे, सूरज उर्फ विकी कांबळे, मिथुन धोत्रे, अरुण पवार, राजू फुलारी यांना आज ahmednagar च्या जिल्हा प्रथम सत्र न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी आरोपींच्या वतीनं महेश तवले आणि संजय दुशिंग यांनी बाजू मांडली, तर सरकारी वकील दिवाणे यांनी प्रशासनाच्या बाजूनं युक्तिवाद केला. त्यानंतर जिल्हा न्यायाधीश एम ए बरालिया यांनी आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. सावेडी उपनगरातील एकविरा चौकात पंधरा जुलैच्या रात्री शिंदे टोळीनं लोखंडी रॉड, काचेच्या बाटल्या, वायर रोपने अंकुश चत्तर यांच्यावर हल्ला केला होता. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अंकुश चत्तर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती आणि या कारवाईनंतर आज त्यांना ahmednagar च्या न्यायालयात हजर केलं असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.